अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती होऊ शकते.
राज्यामध्ये अडीचशे नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. त्याच्यातली जर आकडेवारी पाहिली तर अनेक ठिकाणचे अलायन्सेस हे कुठल्याही एका फ्रेममध्ये नाही, ते तिथल्या तिथल्या प्राप्त परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय आहेत आणि हे सगळे पॉलिटिकल अलायन्सेस आहेत. त्याच्यामुळे पॉलिटिकल अलायन्सेस होत असताना विचारधारा कधी संपत नसते. त्यांनी त्यांनी त्यांचा अहवाल त्यांच्यापुरता मर्यादित ठेवला. त्या अहवालावर अजूनही अद्याप चर्चा नाही. त्यांनी त्यांचं स्वतःचं जर तर मांडलेलं मत आहे की अलायन्स झाला तर अशी आकडेवारी असेल, अशी नसेल. पण मला वाटतं की अलायन्सेसमध्ये जागा वाटप हे अलायन्स झाल्यानंतर होतं. बाबतचा निर्णय घ्यायचा अधिकार आदरणीय पवार साहेबांना द्यायचा एकत्रित ठराव झाला आणि बैठकीमध्ये या सर्व गोष्टींची ओपनली चर्चा, दोन्ही पर्यायांवर विचार झाला.
म्हणजे प्रशांत जगताप असं म्हणतात की साहेबांनी सांगितलं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाऊ नका असं ठाम सांगितलं. मात्र तुम्ही असं म्हणता की दोन पर्यायांवरती विचार झाला की मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याचा तुमचा पर्याय खुला आहे असं म्हणायचं नाही.
निश्चितपणे राजकीय भूमिका आहेत ह्या आमच्या. आम्ही आम्ही एक विचारधारा मानतो, पुरोगामीची विचारधारा मानतो, त्या शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा. या शहरामध्ये आमची लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात लढताना जे जे पक्ष आमच्यावर एकत्रित येतील त्या सर्वांबरोबर आमची आणि त्या हां
नाही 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 दादा असं हा प्रशांत जग प्रशांत जगताप असं म्हणतात की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती नाही. तुम्ही म्हणतात की दोन पर्यायावर चर्चा झाली, म्हणजे याचा अर्थ अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती होऊ शकते.
राज्यामध्ये अडीचशे नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. त्याच्यातली जर आकडेवारी पाहिली तर अनेक ठिकाणचे अलायन्सेस हे कुठल्याही एका फ्रेममध्ये नाही, ते तिथल्या तिथल्या प्राप्त परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय आहेत आणि हे सगळे पॉलिटिकल अलायन्सेस आहेत. त्याच्यामुळे पॉलिटिकल अलायन्सेस होत असताना विचारधारा कधी संपत नसते. दोन हजार सातचा पुणे पॅटर्न करताना सुद्धा आमची पुरोगामी विचारधारा ही निश्चितपणे राहिली. पुन्हा लोकसभा विधानसभेला आम्ही पॅटर्नमधून बाहेर पडलो, काँग्रेससोबत गेलो आणि याही पलीकडे ह्या निवडणुकीला सामोरं जाऊन दोन गोष्टींचा पर्याय अजून दोन आमच्या सह सहकारी पक्षांकडून यायचा बाकी की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याकडची भूमिका अजून अधिकृत नाही की ते मनसेबरोबर जाणार आहेत का नाही. त्याचबरोबर काँग्रेसची भूमिका अजून क्लिअर नाही की त्यांना त्यांनी कधी काळी माझ्या तरी कुठेतरी ऐकण्यात आले की मनसे त्यांच्याबरोबर असेल तर आमची भूमिका वेगळी असेल. मला वाटतं दोन्ही पण ह्या सहकारी पक्षांचा निर्णय सुद्धा अजून अंतिम नाही, त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून एक वेगळा निर्णय होऊ शकतो आणि ह्या पर्यायांमध्ये जर काय अजून हे असेल तर निश्चितपणे दादांचा पक्ष हा पुरोगामी विचारधारा म्हणून आम्ही एकत्रितपणे विचार करू शकतो.
दादांसोबत लढला तर तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय.
निश्चितपणे.
प्रशांत दादा तसं म्हणत नाहीये. त्यांनी काल पवार साहेबांना जो अहवाल दिला त्याच्यामध्ये नुकसान होईल असं सांगितलेलं आहे.
मी काय त्यांनी त्यांनी त्यांचा अहवाल त्यांच्यापुरता मर्यादित ठेवला. त्या अहवालावर अजूनही अद्याप चर्चा नाही. त्यांनी त्यांचं स्वतःचं जर तर मांडलेलं मत आहे की अलायन्स झाला तर अशी आकडेवारी असेल, अशी नसेल. पण मला वाटतं की अलायन्सेसमध्ये जागा वाटप हे अलायन्स झाल्यानंतर होतं आणि त्याच्याबाबतची भूमिका त्या त्यावेळेस पक्ष कोर कमिटी ज्येष्ठ सगळे बसून ठरवतील. मला वाटतं की अलायन्स झाला तर दोघांना त्याच्यामध्ये फायदा होणार आहे, दोघांचा फायदा.
जो अहवाल जो अहवाल दिला त्यांनी तो प्रशांत तो पक्षाला विचारात न घेतला.
मागच्या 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 दोन महिन्यातला जो तुमचा जो काय वाद आहे, मागच्या दोन महिने दोन वर्षाचा जो काही दोन्ही पार्टीमधला जो वाद आहे, विचार विचारधारा वगैरे, तर पुणेकर नागरिक तुम्हाला स्वीकारतील का दोघांना? इलेक्शनला जर तुम्ही एकत्र सामोरे गेला तर पुणेकर स्वीकारतील तुम्हाला?
प्रशांत जगतापांचं जे म्हणणं आहे की पुणेकर नागरिक पुरोगामी विचारधारेला मानणारे आहेत, मला वाटतं की महाविकास आघाडी आणि पुरोगामी विचारधारा या दोन्ही जर एकत्रित धरल्या तर पुणेकर नागरिक हे निश्चितपणे आम्हाला स्वीकारतील. आणि त्याही पेक्षा मी सातत्याने म्हणतो की आमची लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात.
नाही, मात्र तुम्हाला असं वाटत नाही का, तुम्ही विरोधकांना एक आयता मुद्दा देताय की अजित पवार भाजपसोबत आहेत, दादांवरती टीका झाली, दादांनी एवढं सगळं पक्ष नेला, पक्षाचे आमदार करून नेले असं दादांवरती आरोप झाला, आणि जर तुम्ही परत दादांसोबत लढताय तर मग आयता विरोधकांना मुद्दा मिळणार नाही का? तुमच्याकडे सांगायला काय राहील? म्हणजे भाजप प्रचार करेल, मेट्रो आली पुण्यामध्ये, पुण्यामध्ये हे सगळं झालं.
या या निवड या निवडणुकीत या निवडणुकीच्या शब्दातच सगळं काय, स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामुळे ही महानगरपालिकेची निवडणूक आहे. आम्ही भाजपवर विरोधी पक्ष विरोधी पक्ष म्हणून सभागृहात सातत्याने चर्चा केली, पण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कायम एकत्र आलो.
दादा,
बामा आसखेडच्या प्रकल्पाचं ज्यावेळेस उद्घाटन झालं त्यावेळेस देवेंद्रजींना बोलवलं गेलं, दादा पण त्यावेळेस त्या कार्यक्रमात, त्यामुळे असं कधीच होणार नाही.
काल पुण्यामध्ये भाजपाची एक बैठक झाली, त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांना विचारण्यात आलं. त्यांचं अजून सुद्धा म्हणणं आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था वरून आम्हाला आहेत इन्स्ट्रक्शन आहेत की युतीत लढायचे आहे. जर ते राष्ट्रवादी म्हणजे अर्थात अजित पवार गट भाजपसोबत त्या ठिकाणी लढत असेल तरी देखील आपण त्यांच्यासोबत जाणार आहात का?
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. ते ते जर भाजप बरोबर गेलं तर आमच्यावर यायचा स्वाभाविक प्रश्न येत नाही.
जाणार आहात.
आयदर त्यांना कोणाला तरी एका बरोबर यावं लागेल, एक तर ते आमच्याबरोबर येऊ शकतात किंवा भाजपसोबत जाऊ शकतात किंवा इंडिपेंडेंटली लढू शकतात. हे तीनच पर्याय आहेत ना. त्यामुळे जर भाजप सोबत जायचा त्यांचा विचार असेल ते तो त्यांचा प्रश्न, पक्षाचा अधिकार आहे. आम्ही आमच्या पॉलिटिकल अलायन्सेस करताना सगळे प्लॅटफॉर्म्स ओपन ठेवलेत आणि डायलॉग हा कायम ओपन राहतो. शेवटी निवडणुका आहेत ह्या, आणि मला वाटतं की पुणेकरांना ज्या नऊ वर्षाच्या भ्रष्ट कारभाराला भाजपच्या पुणेकर त्रस्त आहेत, त्यामुळे निश्चितपणे पुणेकर आम्हाला चांगल्या मताधिक्याने निवडून देतील.
नाही दादा, एक आणखीन एक मुद्दा आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र नाही आल्या तर त्याचे फटके आपल्याला दिसत आहेत. समोर सचिन दोडगेंचं पोस्टर लागलं. आणखीन काय काय माहिती तुमच्यातलीच मंडळी अस्वस्थ होऊन तिकडं ते गळ टाकूनच बसलेले आहेत भाजपले मेगा भरतीला. मग हा तोटा नाही.
नाही, मला काय याच्याबाबत कल्पना नाही आणि मी काय कुठं ते बघितले नाही की माझ्या काही तसं बघण्यात आलं, त्यामुळे याच्याबद्दल मी माहिती घेऊन सांग.
दादांनी जी भेट घेतली साहेबांची, ती चुकीच्या वेळेला घेतली असं वाटतं का? कारण की शनिवारी तुमची बैठक होती, पक्षाच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय असणार तो ठरल्यानंतर ही बैठक घेतली, भेट घेतली असती तर बरं झालं असतं.
नाही नाही स्वाभाविक आहे, ते शहराध्यक्ष आहेत, त्यामुळं त्यांना साहेबांना कधी भेटायचं त्यांचा त्यांचा अधिकार निश्चित आहे. पक्षाची भूमिका असेल किंवा शहरातले काही प्रश्नाच्या अनुषंगाने, त्या नाही त्यामुळे शनिवारी संध्याकाळी बैठक होते, त्यांनी साहेबांच्या कदाचित कानावर घातला असेल नसेल तो त्यांनाच माहिती, आम्हाला त्याच्यावर काही कल्पना नाही.
पण तुम्हाला विचारात नाही घेतलं ना.
सचिन दोडके.